गाईज, आता आम्ही चाललो ॲक्वालाईन मेट्रोने एअरपोर्टसाठी. अनुची बघा तयारी झालेली आहे. आजचा आपला छोटासा व्लॉग एकदम भारी. आता आम्ही जातो मस्त एअरपोर्टला. आता आलो आम्ही कॉन्क्यूरला, ग्राउंड फ्लोअरला. इथून आता ॲक्वालाईनची मेट्रो जाऊ दे. खुलणार आहे, खुल्ला बघा गाईज, आपल्या शब्दाच्या पुढे कोणी जात नाही. तर चला जाऊ आपण मेट्रोकडे. हे बघा कशी दिसते बिचारी. चला गाईज, हे बघा इथे भूत फोनमध्ये काय बघतोय, हे काय बघते, कसं दिसतंय बघा भूत. आता बघा हे आपले नेहमीप्रमाणे चाळे बघा, हातात काय दिलं बघा हिने माझ्या. गाईज, मी कसा दिसतोय आज कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही रेल्वेचा वेट करतो इथे. इथून आतून एक ॲक्वालाईन नावाची रेल्वे येते,
ए काय येते?
की नाही. आता बघा हे लगेच हिला लगेच मध्ये मध्ये यायचं राहतं नेहमी. बघा ए भूत, हे कशी हसते. गाईज, आम्ही आता इथे एस्केलेटरवर चढलोय. बघू शकता तुम्ही, खूप उंच असा ॲक्सिलेटर आहे, बरोबर. इथे लोक बघा आमच्याकडे अचानकच बघायला लागली. बघू शकता आमची फॅन फॉलोविंग आहे सगळी. आणि ही बघा बिचारी भूत, हिचं नवीन नाव शोधलं आता. ए बघा कधी हसते लगेच. गाईज, आम्ही आज कांतारा मूवी बघितलाय. गाईज, अनुच्या अंगात आता कांतारा येतो थोडा थोडा, माझ्या पण येतो. पिक्चर एकदम भारी होता गाईज, एकदम मस्त. तर आजचा आपला छोटासा व्लॉग होता, फक्त ॲक्वालाईन दाखवणार तुम्हाला. तर आजचा व्लॉग आपण इथे संपूया. आता आम्ही चाललो एअरपोर्टला आलोय. आता अजून आम्ही एअरपोर्टला सोडून येतो. तर भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.